ratnagiri-sindhudurg Lok Sabha मतदारसंघाचा तिढा अद्यापही कायम आहे. आज हिंदू नववर्ष स्वागत यात्रा ratnagiri त निघाले आणि या स्वागत यात्रेत ratnagiri चे पालकमंत्री उदय सामंत हे देखील सहभागी झालेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया या लोकसभा मतदारसंघाचा तिढा नेमका कधी सुटणार आहे. साहेब, ratnagiri-sindhudurg Lok Sabha मतदारसंघाचा तिढा अजूनही कायम आहे, नेमकी केव्हा उमेदवारीची हा तिढा सुटणार आहे?
मी मगाशी देखील सांगितलं, हा काही तिढा नाही, या जागेवर चर्चा सुरू आहे. भाजपानं देखील दावा केलेला आहे, शिवसेनेने देखील दावा केलेला आहे. या 2 ते 3 दिवसामध्ये ही चर्चा होईल आणि योग्य तो निर्णय होईल.
या मतदारसंघात नेमका उमेदवार कोणता असेल, कमळाचा असेल की धनुष्यबाणाचा असेल?
महायुतीचा असेल.
परंतु आज भाजपने देखील दावा केला आहे, भाजपचे मेळावे गावोगावात सुरू झालेत की उमेदवार आमचाच असेल, गुलाल देखील आमचाच उडवला जाणार असं भाजपकडनं वक्तव्य केलं जात आहे.
नाही, मला याच्यावर काय बोलून कोणाला दुखवायचं नाही, परंतु परवा आमचा 5 तासातला मेळावा देखील आपण बघितलेला आहे. 5 तासामध्ये जर एवढे हजारो लोक जमू शकतात तर एकदा प्रचाराची मुवमेंट सुरू झाल्यानंतर शिवसेना काय परिवर्तन करू शकते हे देखील अन्य लोकांना माहिती आहे. भाजपवाले जर मिटिंग करत असतील तर त्याच्यामध्ये त्यांचा दोष आहे असं मी मानत नाही. त्यांनी त्यांचा दावा केलेला आहे, आम्ही आमचा दावा केला आहे.
आज सोशल मीडियावरती वेगवेगळ्या पोस्ट फिरत आहेत, जर किरण सामंत उमेदवार नसतील तर आम्ही मतदान करणार नाही, आम्ही विरोधी उमेदवारांना मतदान करू, अशा आशयाच्या पोस्ट सोशल मीडियावर फिरत आहेत. आपण याची दखल घेऊन पक्षश्रेष्ठींकडे आपल्या उमेदवारीसाठी ठामपणे मागणी करणार आहात का?
मला असं वाटतं की सोशल मीडिया म्हणजे प्रत्येक घरामध्ये सध्या लेखक झालेले आहेत. आता लेखकाची काय वेगळी आवश्यकता नाही, त्याच्यामुळे ते भावना व्यक्त करत असतात आणि ती प्रेमापोटी केलेली भावना आहे, त्याच्यामुळे त्यांना दोष देण्यामध्ये काय अर्थ आहे असं मला वाटत नाही. ज्यावेळी उमेदवारीची चर्चा पूर्ण होईल, उमेदवार जाहीर होतील, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये विशिष्ट लक्ष घालून जे काय असतील ते मार्ग काढले जातील.
आज गुढीपाडव्याचा मुहूर्त आहे, या मुहूर्तावरती ratnagiri ची उमेदवारी किरण सामंत यांना जाहीर होऊ शकते का?
आज गुढीपाडवा आहे. खरं तर गुढीपाडव्यामध्ये मी राजकीय काय बोलणार नव्हतो. आज गुढीपाडव्याच्या निमित्तानं समस्त रत्नागिरीकरांना, कोकणवासियांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये त्यांच्या आयुष्यात कायमस्वरूपी आनंद राहावा हीच मनापासूनची इच्छा व्यक्त करतो.
विनायक राऊतांनी सांगितलं आहे की जर नारायण राणेपेक्षा किरण सामंत आमच्या समोर असतील तर आम्हाला एक आव्हान असेल.
तर ठीक आहे, त्यांची भावना आहे, त्याच्यामुळे त्यांची भावना त्यांनी का व्यक्त केली हे त्यांना विचारलं पाहिजे. परंतु महायुतीचा उमेदवार म्हणून शिवसेनेनं आजही या जागेवर दावा कायम ठेवलेला आहे.
महायुतीमध्ये एक जिन्सीपणा उमेदवार निश्चित झाल्यानंतर होईल की अगोदर दिसत नाहीये.
महायुतीमध्ये एकजन्सीपणा 100% आहे. प्रत्येक पक्षाला उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे, त्याच्यामुळे मी कोणाचा दोष आहे असं मानत नाही. परंतु या उमेदवारी मागत असताना पक्षांमध्ये कटुता येणार नाही ही जबाबदारी प्रत्येक पक्षातल्या नेत्यांची आहे, ती त्यांनी स्वीकारली पाहिजे.
भाजपने एकला चलोरेची सुरुवात घेऊन भूमिका घेतलेली आहे. कुठेतरी दोन्ही कार्यकर्त्यांची मान्यता.
मी त्याला एकला चलो रे असं म्हणणार नाही. भाजप त्यांची भूमिका बजावते, आम्ही आमची भूमिका बजावतोय. उमेदवार जाहीर झाल्यानंतर सगळे एकत्र बसून प्रचाराची यंत्रणा राबवू.
भाजप भाजपची भूमिका बजावते, शिवसेना शिवसेनेची भूमिका बजावते. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सर्व एकोप्याने काम करतील असं मत राज्याचे उद्योगमंत्री तथा रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केलं आहे. कॅमेरामॅन दीपक मोहितेसह Kishor More, Prashant Pawar, Times Digital, Ratnagiri.
Times डिजिटलला like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.